नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
बैलगाडी शर्यतीच्या मैदानातून मोटरसायकल चोरणाऱ्या एकाला अटक. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची गावातील एकाला अटक. Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात बोरगाव येथील माळरानावर भरविण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमधून मोटरसायकल चोरी करणाऱ्या सुजित निवृत्ती ढेरे, वय 20, राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli याला कवठेमहांकाळ police ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी चोरीतील मोटरसायकल हस्तगत केलेली आहे. याबाबतची तक्रार दत्तात्रय पांढरे यांनी कवठेमहांकाळ police ठाण्यात दिलेली होती. या प्रकरणाचा तपास करीत असताना police हवालदार स्वामी यांना बातमी मिळाली की एक युवक विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल एसआर समोर फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकातील परशुराम स्वामी, सतीश वगैरे, अतुल लोंढे, वैभव काळे यांनी जाऊन पाहणी केली असता सुजित ढेरे हा त्या ठिकाणी पोलिसांना मिळून आला. त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणावरून मोटरसायकल चोरी केल्याचे पोलिसांना सांगितलेले आहे. या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, जत उपविभागीय police अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक police फौजदार संजय कांबळे, police head constable स्वामी वगैरे, श्रीमंत करे, नागेश मासाळ, सिद्धराम कुंभार, अभिजित कासार, लोंढे, काळे यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.